सुस्वागतम सुस्वागतम तुम्हा सर्वांचं आपल्या नवीन आंबट गोड तिखट अस्सल घरची चव या नवीन यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेवाची खीर कशी बनवायची ते त्याच्यासाठी आपल्याला लागणारं साहित्य आहे दूध, साखर, वेलची पूड, काजू, मनुका, शेव आणि साजूक तूप. सर्वप्रथम ज्या भांड्यात आपल्याला खीर बनवायची आहे ते भांडं मी तापवून घेतलं आहे. आता आपण त्यात टाकूया साजूक तूप आणि ते गरम करून घेऊया. पहा, साजूक तूप तापलं आहे. आता आपण त्यात आपले शेव घालूया आणि ते शेव व्यवस्थित गोल्डन कलरचे होईपर्यंत परतून घेऊया. तुपात शेव टाकल्यानंतर ते कंटिन्यू आपल्याला परतत राहायचे आहे, नाहीतर ते जळतात. आपण शेव भाजत आहोत त्याच वेळेला आपण त्यात टाकून घेऊया मनुके, म्हणजे ते सुद्धा तुपात परतून निघतील. पहा, शेवाला सुद्धा मस्त गोल्डन रंग आला आहे. आता आपण त्यात टाकूया बारीक कापून घेतलेले काजू आणि ते पण परतून घेऊया. आपला सुकामेवा आणि शेव सगळे व्यवस्थित परतून झाले आहेत. तुम्ही या खिरीत कोणत्याही प्रकारचं दूध घेऊ शकता, म्हणजेच गाईचं किंवा म्हशीचं. दूध टाकल्यानंतर आपण ते सगळे जिन्नस एकत्र करून घेऊया, मस्त मिक्स करून घेऊया आपण सगळं. दूध टाकल्यानंतर शेव आणि दूध व्यवस्थित असे मिक्स करून घेऊया आणि एक छान अशी उकळी येऊ देऊया. पहा, मस्त उकळी आलेली आहे. मी आता जाडे शेव घेतले आहेत, त्यामुळे ते तीन ते पाच मिनिटं शिजून देऊया. बारीक शेव असतील तर ते दोन मिनिटात शिजतात, कारण ते व्यवस्थित आपण तुपात परतून घेतलेले आहेत, त्यामुळे त्याला जास्त वेळ लागत नाही शिजायला. पहा, आपले शेव शिजून झालेले आहेत. आता आपण त्यात साखर घालूया. साखरेचं प्रमाण तुम्ही तुमच्या आवडीप्रमाणे कमी जास्त करू शकता. साखर घालून झाल्यानंतर आपण खीर एकदा व्यवस्थित परतून घेऊया आणि एक मस्त उकळ येऊ देऊया.
साखर घालून झाल्यानंतर एक उकळ आल्यानंतर आपण त्यात टाकूया वेलचीची पूड आणि सगळे जिन्नस मिक्स करून घेऊया. आता आपली खीर तयार आहे. मस्त एक मिनटं व्यवस्थित अशी उकळून देऊया. बघा किती मस्त उकळली आहे. तयार आहे आपली खीर. आता आपण त्या खीरीला सर्व करूया. आपली खीर सर्व करून झालेली आहे. पहा किती मस्त दिसते.